नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चॉकलेट केक. हा 1 किलोचा केक आहे आणि हा चॉकलेट केक आहे. तर मी आधीच इथे केकला आयसिंग वगैरे करून घेतलेला आहे आणि थोडा वेळ सेट करण्यासाठी ठेवला होता. कामात कामं चालू आहेत, त्याच्यामुळे म्हणजे आधीचा व्हिडिओ नाही करू शकले. तर चला बघूयात आपण हा केक कसा बनवायचा. इथे मी आता वरून चॉकलेट गनाश टाकून घेतलेला आहे आणि जे आपलं न्यूट्रल जेल असताना त्याच्यामध्ये व्हाईट कलर ॲड केलेला आहे आणि हा इथे व्हाईट न्यूट्रल कलर म्हणजे जेल कलर केलेला आहे व्हाईट कलरमध्ये आणि त्याच्या अशा बाजूने लाईन्स करून घेतलेल्या आहेत आणि त्यावर क्रीमनी नंतर असे एक 4-5 फ्लॉवर्स काढून घेते. फक्त थोड्याच साईडला घ्यायचं आहे, म्हणजे अर्ध पण नाही. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीत. आणि बाकी मी बॉर्डर आपण जे म्हणजे जशी करतो त्या पद्धतीतच करायची आहे. केक मोठा होता, 1 किलोचा होता, त्याच्यामुळे बेसही मोठा होता, म्हणून मग आहे त्याच नोझलने मी म्हणजे फ्लॉवर्सचाच नोझल आहे तर त्यानेच मी बाजूने बॉर्डर करून घेतलेली आहे. आणि मोठी बॉर्डर जरी असली तरी ही छान दिसते, तुम्ही इथे बघू शकता. आणि आता इथे बॉर्डर कंप्लीट झालेली आहे. यानंतर आपण काय करूयात, इथे ना ज्या या बाजूच्या लाईन्स आहेत तर त्याच्यावर मी जे चोको चिप्स आहेत ना, त्या चोको चिप्सला मी गोल्डन कलर म्हणजे गोल्डन डस्ट टाकलेला आहे. आणि जे चोको चिप्स आहेत ते मी म्हणजे चॉकलेट कलरचे आहेत ते मी गोल्डन करून घेतलेले आहेत आणि ते असे बाजूने टाकून घेतलेले आहेत आणि थोडेसे ते फ्लॉवर्सवर सुद्धा टाकलेले आहेत, इथे बघू शकता या पद्धतीत. आणि त्यानंतर जे गोल्डन पर्ल आहेत एकदम छोटे, एकदम स्मॉल साईज, तर इथे तुम्ही बघू शकता ते सुद्धा इथे बाजूने मी त्याबरोबरच म्हणजे सर्वत्र टाकून घेतलेले आहेत. आणि यानंतर बघा इथपर्यंत आपला हा केक तयार झालेला आहे. तर जे फ्लॉवर्स केलेले आहेत ना, तर त्याच्यावर मी जे हे चॉकलेट बॉल्स आहेत तर म्हणजे कॅडबरीचे, तर ते मी इथे ठेवून घेतलेले आहेत एक 3 ते 4. आणि त्यानंतर मग आपल्याला केकवर नाव टाकायला सांगितलं होतं, मंगेश असं नाव होतं. ॲक्च्युली मुलगा मोठा आहे म्हणजे बड्डे बॉय मोठा आहे, पण काही ना आवडतं नाव टाकायला, त्याच्यामुळे मग टाकावं लागतं नाही का. तर इथे असं छान असं हे नाव टाकून घेतलेलं आहे, मंगेश असं नाव आपल्याला टाकायचं होतं. तर व्हाईट कलरनेच मी इथे व्हाईट जेल कलरनेच मी इथे नाव टाकून घेतलेलं आहे. आणि पुन्हा खाली खूपच म्हणजे स्पेस असा मोकळा राहत होता, म्हणून तिथे असं हे छोटंसं हार्ट आणि त्याच्या बाजूला असे डॉट्स दिलेले आहेत, मोठा छोटा छोटा असं या पद्धतीत तुम्ही ते बघू शकता. तर सुंदर अशी ही डिझाईन झालेली आहे, खूप छान वाटते मंडळी, तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि मलाही सांगा की ही केक डिझाईन कशी झालेली आहे, म्हणजे हा केक कसा वाटतो ते. तर तुम्ही ते बघू शकता, हा पूर्ण तयार झालेला आपला हा केक सुंदर सोबर आणि झटपट होणारा असा. तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर चला भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.